नमस्कार सर्व कामगार बांधवांना, तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनल Marathi Mind. सर्वांसाठी आता भांडे वाटप आणि बऱ्याच योजना चालतात, तर त्यामध्ये तुम्हाला पावती देणं गरजेचं असतं. तर आपण नक्की या व्हिडिओमध्ये बघणार आहे की पावती कशी काढायची, कशा प्रकारे रिन्युअलची पावती काढायची आहे अगदी 2 मिनिटांमध्ये. तर शेवटपर्यंत व्हिडिओला बघा. आपल्या चॅनलवर अशाच अपडेट मिळत असतात, जसे की स्कॉलरशिपचे पैसे, लाडकी बहीण, गव्हर्नमेंट योजना, या सर्व गोष्टींसाठी तुम्ही नक्की चॅनलला फॉलो करून ठेवा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. तर सर्वप्रथम तुम्ही गुगलवरती आल्यानंतर बांधकाम कामगार असं वेबसाईटवरती सर्च करायचं गुगलवरती, क्रोमवरती. त्याच्यानंतर तुमच्यासमोर ही वेबसाईट ओपन होईल की जी 1 किंवा 2 नंबरला असेल त्याच्यावरती क्लिक करायचंय. त्याच्यानंतर इथे आल्यानंतर प्रोफाईल लॉग इन या सेक्शनवरती जायचं आहे. प्रोफाईल लॉग इन वरती गेलं की इथं बांधकाम कामगाराचा जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे आणि आधार क्रमांक आहे तो टाकून घ्यायचा आहे. आपण मोबाईल नंबर आणि आधार क्रमांक टाकून घेत आहोत. तुम्ही बघू शकता आता सेंड OTP वरती क्लिक केल्यानंतर आता OTP आपल्या अकाउंटला येईल लवकरच. मोबाईलला OTP आला आहे 751166. OTP टाकल्यानंतर तुमच्या समोर बांधकाम कामगाराची वेबसाईट नंतर जी प्रोफाईल आहे, जो स्वतःचा अकाउंट आहे ते ओपन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता कामगाराची वेबसाईट ऍक्टिव्ह आहे, रेशन ऍक्टिव्ह स्टेटस आहे. सर्वांसाठी सूचना आहे, जर तुमचं ऍक्टिव्ह नसेल, इनऍक्टिव्ह असेल तर पावती निघणार नाही. त्याच्यासाठी रिन्युअल झालेलं गरजेचं असणं आहे. त्याच्यामुळे रिन्युअल जर असेल तरच तुमचं जी रिन्युअलची पावती आहे ती निघणार आहे, त्याशिवाय पावती निघत नाही. तुम्ही बघू शकता आता प्रोफाईल आहे. त्याच्यानंतर सगळ्यात तुमच्या समोर भरपूर डिटेल दिसतील, other details, documents, residential address, permanent address, family details. या गोष्टीमध्ये पेमेंट डिटेल्स वरती क्लिक करायचं आहे. बाकीचे या गोष्टी तुम्हाला माहितच आहे, जर तुम्हाला काही अडचण असेल तर विचारा. पेमेंट डिटेल्सवर सगळ्यात खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता तुमच्या प्रिंट कॅश रिसिप्ट, म्हणजे तुम्ही जेव्हा तुमची जेव्हा नोंदणी झाली तेव्हा तुम्ही जी पहिली पावती तुम्हाला मिळाली ती पावती असते. आणि प्रिंट रिन्युअल रिसिप्ट ही महत्वाची असते की रिन्युअलची पावती असते. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर बघू शकता रिन्युअलची पावती ओपन झालेली आहे. अशा प्रकारे रिन्युअलची पावती ओपन झालेली आहे. याच्यावरती आल्यानंतर तुम्ही खाली आले की तुम्हाला इथं प्रिंट रिसिप्ट हे बटन दिसतंय. मोबाईलमध्ये पण असंच दिसेल. प्रिंट रिसिप्टवर आल्यानंतर तुम्ही बघू शकता की एक स्क्रीनशॉट काढायचा आहे किंवा मोबाईलमध्ये तुम्ही सेव्ह करून घ्यायचं आहे. तिथे सेव्ह PDFचं ऑप्शन येत आहे. अशा प्रकारे मोबाईलमध्ये पण येते प्रिंटचं ऑप्शन आणि तुम्ही इथे सेव्ह करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही सेव्ह करून तुमचं नाव द्यायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्ही तुमची पावती काढू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच व्हिडिओसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.